सुनील तटकरेच्या अंगामध्ये कधी असा वेताळ घुसला म्हटला, मग पंधरा वर्ष माझ्या कर्जतचा विकास का तुला करता आला नाही बाबा? विकास सुनील तटकरेंनी फक्त स्वतःचा केला. डीएनएचा लॉंग फॉर्म सांगा. मी त्यांच्या डीएनए बद्दल बोललो. परवाच या ठिकाणी काहीतरी एक अठ्ठावीस तारखेला सभा झाली, अपरिवर्तन आघाडीची सभा झाली, पण लाडांना फक्त त्यांनी गुमराह करण्याचं काम केलं, हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतो. स्वतःला सुसंस्कृत समजणारं सुनील तटकरे, त्या कोंढाण्याची माती सुद्धा सुनील तटकरेंनी खाल्ली. ही माती त्यावेळेस कदाचित सुनील तटकरेच्या तोंडातली माती काढली गेलेली दिसली नाही मला. डिऑक्सिरायबो न्यूक्लिक ऍसिड म्हणजे डीएनए. सुनील तटकरे जिथं असशील तिथं व्यवस्थितपणे ऐक. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. ना आज या ठिकाणी karjat नगर परिषदेच्या दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीला आपण सामोरे जात आहोत आणि त्या निमित्ताने आज या ठिकाणी karjat टिळक चौकातील ही भव्य दिव्य अशी प्रचंड संख्येने महिला भगिनी उपस्थित असणारी अशी ही प्रचार सभा आणि या प्रचार सभेला आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला लाभलेले माझे परम मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात हिंदुत्वाचा झंझावात हा प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून सुरू ठेवलेला आहे, ते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, कर्जतचे माजी आमदार सन्माननीय सुरेश भाऊ लाड साहेब आणि खऱ्या अर्थाने खोपोली असेल, karjat, माथेरान या तीनही नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I ही पारंपरिक असणारी mahayuti या मत या मतदारसंघामध्ये या, या नगरपालिकांमध्ये व्हावी यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करून ही mahayuti घडवण्यासाठी सहकरणारे माझे सहकारी मित्र सन्माननीय प्रशांतजी ठाकूर साहेब, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
त्यानंतर माझे सहकारी मित्र सन्माननीय अविनाशजी कोळी साहेब, माझे जिल्हा प्रमुख सन्माननीय संतोष शेठ भोईर, सन्माननीय राहुलजी डालिमकर आणि खऱ्या अर्थाने karjat नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरे जाणाऱ्या थेट नगराध्यक्षाच्या उमेदवार डॉक्टर सौ स्वाती अक्षय लाड, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाईल स्वातीताईसाठी. ही स्वातीताई माझी छोटी बहीण आहे. आणि आपण सर्व mahayutiचे शिवसेना आरपीआय mahayutiचे सर्वच उमेदवार या व्यासपीठावर उपस्थित आहेत आणि मोठ्या संख्येने आपण कर्जतकर सर्वजण या संपूर्ण एक ते दहा प्रभागातून आलेले सर्व महिला भगिनी, सर्व आपण पदाधिकारी, शिवसेना भारतीय जनता पार्टी आरपीआयचे सगळे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कर्जतच्या जनतेने मला या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलं आणि राज्यामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी आरपीआयचं सरकार राज्यामध्ये आलं आणि या सरकारच्या माध्यमातून या कर्जतसाठी, या संपूर्ण मतदारसंघासाठी जेवढी विकास कामे आपल्याला करता येईल तेवढा प्रामाणिकपणे प्रयत्न मी या ठिकाणी केला. आणि बदलते karjat म्हणून आपण सारेजण पाहताय की जे स्वप्न मी या संपूर्ण या मतदारसंघाचं पाहिलेलं होतं, या कर्जतचं स्वप्न पाहिलेलं होतं की या कर्जतचं नंदनवन मला करायचं आहे आणि यासाठीच आपण मागच्या पाच वर्षामध्ये कर्जतच्या विकासाला गती देण्यासाठी एक नव्हे दोन नव्हे जवळजवळ एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी या संपूर्ण पाच वर्षामध्ये या मतदारसंघाच्या विकासाला गती देण्यासाठी आणलेला आहे. आपण सारेजण या ठिकाणी पाहताय की चौक karjat रस्ता असेल, या संपूर्ण रस्ता आपण कॉन्क्रिटीकरण या ठिकाणी केलेला आहे. एक रेड कार्पेट येणाऱ्या डेव्हलपमेंटला आपण या कॉन्क्रिटीकरण रस्त्याच्या माध्यमातून या ठिकाणी कर्जतमध्ये आपण घातलेला आहे. आपण कर्जतचा असणारा प्रवेशद्वार असेल नानासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या रूपाने कर्जतमध्ये आपण ते प्रवेशद्वार त्या ठिकाणी उभारलेलं आहे. ती खऱ्या अर्थाने आपली एक संस्कृती त्या ठिकाणी जपली जाते आणि या ठिकाणी आपण नानासाहेब धर्माधिकाऱ्यांनी जे योगदान या संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला प्रबोधनाच्या माध्यमातून दिलेलं होतं आणि ते कायमस्वरूपी राहावं, त्यांचं स्मरण राहावं म्हणून आपण ते प्रवेशद्वारांच्या रूपात नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचं नाव त्या प्रवेशाला त्या ठिकाणी दिलं गेलं. आज आपण या ठिकाणी पाहताय की आपण विठ्ठलाची मूर्ती प्रति पंढरपूर प्रति आळंदी म्हणून आपण उभी केली. ही महाराष्ट्रातली नव्हे तर देशातली बावन्न फूट विठ्ठलाची सर्वात मोठी मूर्ती आपण या ठिकाणी उभारली गेली.
छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभारलं गेलं, छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी उभी राहिली, श्रीरामाने उभा राहिला. काम आता सुरू आहे परंतु फायनल स्टेजला आहे. अशी अनेक विकास कामे कर्जतच्या विकासाला गती देण्यासाठी आपण या ठिकाणी केली. आपण साऱ्यांनी पाहिलं की वीस वर्षापूर्वी या कर्जतची असणारी पाणी पुरवठा योजना ही वीस वर्षापूर्वी या ठिकाणी आलेली होती. वाढीव शहरीकरण लक्षात घेता नव्याने पाणी पुरवठा योजना या ठिकाणी व्हायला पाहिजे. यासाठीच आपण राज्य सरकारकडनं एक दोन नव्हे तर अठ्ठावन्न कोटी रुपयाची वॉटर स्कीम या karjat शहरासाठी आपण नव्याने त्या ठिकाणी मंजूर करून घेतली. आज कामही सुरू आहे. सर्व ठिकाणच्या असणाऱ्या आरसीसी त्यांच्या असणाऱ्या पाणी पुरवठा टाक्या सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण होत चाललेल्या आहेत. जवळजवळ पाच ते सहा महिन्यामध्ये ही सर्व कामं त्या ठिकाणी पूर्ण केली जातील. आणि म्हणून आपण सारेजण पाहताय की बदलते karjat आपल्याला पाहायला मिळत आहे. कर्जतची जी मागची परिस्थिती होती ही बदलली की नाही, हे आपल्या सगळ्यांच्या साक्षीने त्या ठिकाणी कर्जतचा प्रामाणिक विकास करण्याचा प्रयत्न या मतदारसंघाचा आमदार म्हणून केलेला आहे. जो विश्वास कर्जतच्या जनतेने मला दिलेला होता, या मतदारसंघाचा आमदार म्हणून आपण साऱ्यांनी मला निवडून दिलं आणि म्हणून माझी प्रामाणिकपणे ती जबाबदारी होती. सर्वसामान्य कुटुंबातला असणारा हा व्यक्तिमत्व आपण साऱ्यांनी पाहिलं. कोणतीही राजकीय परिस्थिती माझ्या बरोबर नव्हती, कोणतीही राजकीय त्या ठिकाणी पाठबळ माझ्या बरोबर नव्हतं, परंतु आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी ठामपणे उभा होता. आणि म्हणूनच भाऊ मी एक चांगला विकास आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी उभा करू शकलो आणि या गोष्टीचा सार्थ अभिमान मला या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी कर्जतच्या जनतेला या ठिकाणी सांगायला आलोय की या ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण जे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत त्या कर्जतच्या विकासाला गती देण्यासाठी पुन्हा एकदा karjat नगर परिषदेवर शिवसेना महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी सहकार्य या ठिकाणी करायचं आहे. मित्रांनो, आपण सारेजण या ठिकाणी पाहत आहे कर्जतचे माझे व्यापारी असतील, या व्यापाऱ्यांचा व्यापारी आमदार म्हणून मी आपल्या समोर उभा आहे. माझे सगळ्या कर्जतच्या व्यापाऱ्यांना या ठिकाणी विनंती आहे की आपल्याला बदलते karjat आपल्याला पाहायचं आहे. यासाठी आपण सर्वांनी एकत्रपणे आपण सर्वांनी या ठिकाणी महायुतीचं प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करायचे. कारण आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की या देशामध्ये आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की दहा वर्षापूर्वीची या संपूर्ण देशाची परिस्थिती जर आपण पाहिली असती तर congress राजवटीमध्ये भ्रष्टाचारांनी बरबटलेलं सरकार या देशामध्ये होतं आणि प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार या देशामध्ये सुरू होता. दहा वर्षापूर्वी नरेंद्रजी मोदी रूपाने, नरेंद्रजी मोदी साहेबांच्या रूपाने हे नेतृत्व त्यांच्या हाती या देशाची सत्ता आपण घेतली आणि आपण साऱ्यांनी पाहिलं की संपूर्ण या दहा वर्षामध्ये भ्रष्टाचार मुक्त भारत नरेंद्रजी मोदी साहेबांनी संपूर्ण देशामध्ये उभा केला. आणि या गोष्टीचा सार्थ अभिमान आपण तुम्हा आम्हा सगळ्यांनाच या ठिकाणी आहे.
नरेंद्रजी मोदी साहेबांनी अनेक ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी घेण्यात आले. व्यापारी बांधवांसाठी आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आपला असणारा जीएसटीचा प्रश्न किती आपल्याला त्या ठिकाणी त्रासदायक त्या ठिकाणी होत होता, पण नरेंद्रजी मोदी साहेबांनी जीएसटी मध्ये कपात केली. यामध्ये बराचसा प्रॉफिट आपला सुद्धा त्या ठिकाणी सर्वसामान्य असणारे व्यापारी वर्ग असेल, स्मॉल इंडस्ट्री असतील, या सगळ्यांना सर्वसामान्यांना याचा फायदा त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणून अनेक ऐतिहासिक कामे या ठिकाणी नरेंद्रजी मोदी साहेबांच्या रूपाने या देशामध्ये झालेली आहेत. आज देशाचा जी जीडीपी आपण पाहताय की ज्या पद्धतीने काँग्रेसची राजवट या देशामध्ये राज्य करत होती, या देशाची अर्थव्यवस्था पूर्णपणे कोलमडलेली होती, या देशाचा जीडीपी पूर्णपणे घसरलेला होता. पाच ते सहा जीडीपी या देशाची त्यावेळेस परिस्थिती होती. आज परिस्थिती बदललेली आहे. आज देशाचा जीडीपी सात ते आठ, आठ पॉईंट टू पर्यंत गेलेला आहे. आणि हा एवढं महान कार्य नरेंद्रजी मोदी साहेबांच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळालं. आज आपण परवाच त्यांचा एक कार्यक्रम आपण या ठिकाणी पाहिला की अयोध्येमध्ये झालेलं त्या राम मंदिर आणि या राम मंदिराच्या ठिकाणी त्या ठिकाणी धर्मध्वज उभा केला. केवढं मोठं महान कार्य नरेंद्रजी मोदी साहेबांच्या रूपाने या संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे. आणि म्हणून असं नेतृत्व आपल्याला त्यांच्या रूपाने भारताला या ठिकाणी भारत देशाला लाभलेलं आहे. आणि म्हणून आज राज्यामध्ये देवेंद्रजींचं आणि शिंदे साहेबांचं सरकार या ठिकाणी आहे. या सरकारच्या माध्यमातून सुद्धा आपण पाहताय की संपूर्ण राज्यामध्ये विकासात्मक दृष्टिकोन ठेवून हे तिन्ही नेते एकत्रपणे त्या ठिकाणी काम करतायत. पण माझे दोन नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या माध्यमातून जो झंझावात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे तो आपण साऱ्यांनी आतापर्यंत पाहिलेला आहे की अतिशय चांगल्या पद्धतीचा विकास संपूर्ण राज्यामध्ये सुरू आहे. आणि म्हणून जे जे प्रश्न आतापर्यंत आपल्याकडे या ठिकाणी प्रलंबित आहेत ते प्रश्न पुढील काळामध्ये आपल्याला मार्गी लावायचे आहेत. यासाठीच आपण आता येताना चव्हाण साहेबांशी मी चर्चा करत होतो की साहेब, झपाट्याने संपूर्ण शहरीकरण या ठिकाणी होत आहे, रेल्वे कॉरिडॉर या ठिकाणी नव्याने आलेला आहे आणि मग आमच्याकडे कर्जतमध्ये आम्हाला त्या ठिकाणी जो ब्रिज आमचा करत रेल्वेचा आहे हा ब्रिज या ठिकाणी ओव्हरब्रिज झाला पाहिजे. यासाठी चव्हाण साहेबांना मी गाडीत येताना सांगितलं, चव्हाण साहेबांनी सांगितलं की लवकरात लवकर सुद्धा रेल्वे ब्रिज त्या ठिकाणी पूर आपण त्या ठिकाणी ओव्हरब्रिज आपण त्या ठिकाणी करून देऊ. कर्जतची सर्वात मोठी ट्रॅफिकची समस्या आपल्याला या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवता येईल. अनेक प्रश्न या ठिकाणचे प्रलंबित आहेत, ते मार्गी लावायचे, परंतु विकासाला गती देण्याचं काम या पाच वर्षामध्ये आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. ज्या मूलभूत गरजा नागरिकांच्या आहेत, स्वच्छतेचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, आपण आता पाहताय की मागच्या वेळेला आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर साहेब या ठिकाणी आलेले होते. त्यांना त्या ठिकाणी आपण या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय कर्जतचे जे आहे ते दोनशे बेडचं हॉस्पिटल व्हावं असं आपण त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि माझ्या मते एक ते दोन महिन्यामध्ये कर्जतचं उपजिल्हा रुग्णालय हे दोनशे बेडचं हॉस्पिटल त्या ठिकाणी उभं केलं जाईल. आणि अशी अनेक कामं आपल्याला त्या ठिकाणी करायची आहेत. महिला सक्षमीकरणासाठी फार मोठं पाऊल या राज्य सरकारने या ठिकाणी उचललेले आहे. आपण सारेजण पाहताय की राज्याचे महिला सक्षमीकरण व्हावं यासाठीच आपण एकनाथजी शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांनी लाडकी बहीण ही योजना आणली आणि या योजनेच्या माध्यमातून तळागाळातील असणाऱ्या महिला भगिनींना सक्षमीकरणासाठी एक पाऊल राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी उचललं गेलं. असे अनेक ऐतिहासिक कामं या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहेत. आणि म्हणून पुढील काळामध्ये बचत गटाची कामं असतील, बचत गटाच्या महिला भगिनी असतील, यांना सुद्धा सक्षमीकरणासाठी आपण त्या त्या ठिकाणी लागणारे स्टॉल्स असतील, ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांना सहकार्य आपल्याला करायचं असेल हे नक्कीच आपण त्या ठिकाणी केलं जाईल. आणि अशी अनेक कामं आपल्याला या ठिकाणी करायची आहेत. परंतु मी आज कर्जतकरांना या ठिकाणी स्वातीताईंच्या रूपाने आपल्याला आव्हान करायला या ठिकाणी आलेलो आहे की जो विकास या पाच वर्षामध्ये कर्जतचा विकास गतिमान करण्याचं काम मी या ठिकाणी प्रामाणिकपणे या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करायला आलेलो आहे, व्यापारी बांधवांना विनंती करायला आलेलो, छोटा मोठा स्मॉल इंडस्ट्री या ठिकाणी असणारे छोटे मोठे नागरिक या ठिकाणी राहणारे, कर्जतमध्ये असणारे प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी विनंती करायला आलेलो आहे की कर्जतचा विकास भविष्यामध्ये आपल्याला गतिमान करायचा असेल तर स्वाती लाडच्या रूपाने तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून आपल्याला निवडून द्यावं लागेल, तेव्हाच कर्जतच्या विकासाला अधिक गतिमान आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. आणि हे कार्य आपल्याला एकत्रपणे या ठिकाणी करायचंय. परवाच या ठिकाणी काहीतरी एक अठ्ठावीस तारखेला सभा झाली. परवा या ठिकाणी आज टिळक चौकामध्ये अपरिवर्तन आघाडीची सभा झाली. परिवर्तन तर त्यांच्याकडनं शक्य नाही, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी या सभेमध्ये स्वतःला सुसंस्कृत समजणारं सुनील तटकरे कशा पद्धतीने असंस्कृतपणे असभ्यतेचं त्यांचं भाषण आपण सगळ्यांनी ऐकलं असेल. मी खोपोलीला होतो, रात्री दीड वाजता त्यांचं भाषणची मी असलेली क्लिप मी पाहिली. मी हैराण झालो पाहून, सुनील तटकरेच्या अंगामध्ये कधी असा वेताळ घुसला म्हटला. वेताळ अक्षरशः अंगात आलेला होता सुनील तटकरेंच्या. काय काय बोलत होते काय समजत नव्हतं, डोक्याला काय हात लावत होते, छाती काय कुटत होते, काय काय करत होते काय समजत नव्हतं. त्यांनी या ठिकाणी कर्जतकरांना खोपोलीकरांना पुन्हा एकदा त्या ठिकाणी प्रश्न विचारला गेला. मी त्यांच्या डीएनए बद्दल बोललो. डीएनए हा आता सध्या राजकीय भाषेमध्ये एक कॉमन शब्द आलेला आहे की आपण म्हणत असतो तुमचा डीएनए काय, राजकीय डीएनए काय.
तसा डीएनए हा अनुवंशिक आहे, अनुवंशिक आम्ल आहेत आणि हा शरीरामध्ये तयार होत असतो. आई वडिलांचा डीएनए मुलांमध्ये येत असतो, तो डीएनए, परंतु राजकीय डीएनए वेगळा असतो. तर सुनील तटकरेंनी या ठिकाणी विचारलं का माझ्या डीएनए वर बोलले, माझ्यावर बोलले, माझा डीएनए काढला, इथल्या आमदारांनी माझा डीएनए काढला. अरे बाबा, मी डीएनए काढला तर तू पंधरा वर्ष राज्यामध्ये सत्तेमध्ये होता, पंधरा वर्ष पालकमंत्री होता, अडीच वर्ष मुलगी पालकमंत्री होती. छाती टोकपणे जसं रोहाचा विकास केलाय, श्रीवर्धनचा विकास केलाय, मसल्याचा विकास केलाय सांगतो, मग पंधरा वर्ष माझ्या कर्जतचा विकास का तुला करता आला नाही बाबा? तेव्हा झोपला होतास का? लाड लाड भाऊ आमदार होते, सुरेश भाऊ लाड, पण लाडांना फक्त त्यांनी गुमराह करण्याचं काम केलं, हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतो. सुनील तटकरे यांनी सुरेश लाडांना फक्त गुमराह करण्याचं काम केलं. विकास सुनील तटकरे यांनी फक्त स्वतःचा केला. लाडांचा विकास केला असता तर आज भाऊंना मला विनंती करायला लागली नसती. मी प्रामाणिकपणे जाऊन त्यांच्याकडे त्या ठिकाणी मागणी केली की भाऊ, कर्जतचा विकास करायचा आहे, karjat शहराचा विकास करायचा आहे आणि यासाठी आपल्या सुनबाईंना तुम्ही आमच्या बरोबर नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून घोषित करा. हे भाऊंना सांगायला घरी जाणारा आमदार महेंद्र थोरवे होता. भाऊंनी मला सांगितलं, माझी तब्येत मला साथ देत नाही आमदार, मी कसं काय या सगळ्या गोष्टी करू. मी बोललो, भाऊ फक्त तुमचा आशीर्वाद द्या, स्वातीताईला निवडून आणण्याचं काम आमदार महेंद्र थोरवेचं राहील. हा शब्द मी या संपूर्ण परिवाराला त्या ठिकाणी दिला गेला. पंधरा वर्षे आमदार मंत्री सुनील तटकरे होते आणि आता त्या दिवशी याच व्यासपीठावरून त्यांनी सांगितलं, त्यावर नंतर येऊन बोलतो वाटलं तर, पण त्यांनी एक प्रश्न या ठिकाणी केला की आमदारांनी माझा डीएनए काढलाय, तर आमदाराला म्हणावं डीएनएचा लॉंग फॉर्म सांगा. मी प्रश्न पडला मला, डीएनएचा लॉंग फॉर्म सांगा. अरे डीएनएचा फुल फॉर्म सांगा म्हणून तू सांगायला पाहिजे, तू डीएनएचा लॉंग फॉर्म सांगा म्हणून कसं सांगतोस? डीएनएचा लॉंग फॉर्म रॉंग वर्ड आहे, डीएनएचा फुल फॉर्म करेक्ट वर्ड आहे. आणि डीएनएचा फुल फॉर्म आहे डिऑक्सिरायबो न्यूक्लिक ऍसिड म्हणजे डीएनए. सुनील तटकरे जिथं असशील तिथं व्यवस्थितपणे ऐक. परंतु हा राजकीय डीएनए सुनील तटकरेंचा अतिशय खराब आहे. त्याचं कारण आज कर्जतकरांना मी आवर्जून या टिळक चौकातून या ठिकाणी सांगणार आहे की तुम्ही बाळ जन्माला आलेलं पाहिले ना, बाळ जन्माला जेव्हा येतं तेव्हा त्याचं आत्ताची पिढी फार ऍक्टिव्ह आहे. आणि त्यामुळे बाल जन्माला घरात आलं तर डायपर पासून सगळं आपण व्यवस्थितपणे त्याला वापरतो, कारण आपलं मूल व्यवस्थितपणे कुठेही त्याला अंगाला कचरा लागता कामा नये, कुठे काय होता कामा नये. हे आत्ताची सगळी आजची असणारी महिला भगिनी आणि सगळ्याच जणी त्या ठिकाणी आपण आपल्या घरात बाल जन्माला आलं तर त्याचं आपण संगोपन अशा पद्धतीने करतो. पण त्या काळामध्ये मला असं वाटतंय का सुनील तटकरेंचा जन्म झाला त्यावेळी दोन वर्षाचं बाळ असेल सुनील तटकरे, आणि मग त्याला कदाचित त्याच्या आई वडिलांनी खेळायला खाली सोडला असेल, कारण परिस्थिती त्यावेळेला काय, वडील पंचायत समिती सभापती होते आणि मग त्यांना कदाचित लक्ष द्यायला मिळालं नसेल. आणि मग ते बाल दोन वर्षाचं बाळ आपण जर खाली सोडलं तर पूर्वी काय करायची लहान बाळ? माती खायची. आणि मग ही माती बोटाने आई आपली प्रेमाने आपल्या मुलाच्या तोंडातली माती काढाय काढायची ना महिला भगिनी, मी बोलतोय बरोबर आहे ना? ही माती त्यावेळेस कदाचित सुनील तटकरेच्या तोंडातली माती काढली गेलेली दिसली नाही मला. आणि म्हणून असभ्यतेने त्या ठिकाणी त्यांचा डीएनए खराब व्हायचं कारण काय झालं तर पुढील काळामध्ये सुनील तटकरे जिल्हा परिषदला गेले, सुनील तटकरे मंत्री झाले, जी जी सरकारच्या माध्यमातून जेवढी पदं भूषवली गेली त्या त्या वेळेस त्या त्या ठिकाणी सिंचन घोटाळ्यापासून पाहिलं तर माझ्या कर्जतच्या कोंढाण्याचा डॅमचा घोटाळा, त्या कोंढाण्याची माती सुद्धा सुनील तटकरेंनी खाल्ली. आणि हा सुनील तटकरे इथे येऊन सांगतो मी हात जोडतो, मला कर्जतकरांनो एक वेळ संधी द्या. अरे कर्जतनी नाही, raigad जिल्ह्यात तुला पंधरा वर्ष अनेक वेगवेगळी खाती तू भूषवली गेली, पालकमंत्री झाला, त्यावेळेस तुला कर्जतचा विकास दिसला नाही. आज तू सांगतो मी नाट्यगृह बनवणार, मी महिला बचत गट भवन बनवणार. अरे बापरे, तुला आता हे सगळं दिसायला लागलं का? मुलगी अडीच वर्ष पालकमंत्री होती तर त्याला कोणतंही काम त्या ठिकाणी करता आलं नाही, कारण आमदार महेंद्र थोरवे होता. आणि मग त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीत आडवं यायचं, आणि मग आडवं आलं तर मी काय बोलणार, विकासाला मांजर आडवी गेली. मी पालकमंत्रीच्या बाबतीत काय चुकीचं बोललोय, विकासाला आडवे गेले म्हणून तू बोललो, त्याच्यावरून सुद्धा किती तो तनतन तनतन या ठिकाणी करत होता. आणि ही सगळी परिस्थिती असभ्यपणे बोलण्याचं काम माझ्या कर्जतमध्ये येऊन करता. अरे karjat हे महेंद्र थोरवेंचं आहे, karjat हे सुरेश लाडांचं आहे. तू लाडांची फसवणूक या ठिकाणी केली, पंधरा वर्ष लाडांना त्या ठिकाणी आमदार म्हणून फक्त निवडून आणलं, पण ज्या वेळेस तुझा राजीनामा मंत्रिपदाचा त्या ठिकाणी झाला त्यावेळेस साहजिकच त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केली असेल की बाबा तुझा राजीनामा झालाय तर लाडांना संधी दिली पाहिजे, परंतु लाडांना संधी जाऊ नये म्हणून सुनील तटकरेंनी पाच वर्षापासूनच एक बी प्लॅन तयार ठेवला. स्वतःच्या मुलीला त्या ठिकाणी उमेदवारी दिली गेली आणि मग लाडांना त्या ठिकाणी दोन हजार एकोणीसला सांगितलं का तुम्ही लढा नाही तर सुधाकरला उभा करतो, तुम्ही लढा नाही तर सुधाकरला उभा करतो. आणि या सगळ्या याच्यामध्ये लाडांनी शेवटला सांगितलं का एक वेळ आजची संधी मी या ठिकाणी घेतो. भाऊंचा त्यात बिचारांचा काही दोष नाही, त्यांनी त्यांचं त्या पद्धतीने लढले. परंतु सुनील तटकरेंनाच दोन हजार एकोणीसलाच सुरेश लाड हे आमदार नको होते, कारण त्याच्या मुलीला त्या ठिकाणी पालकमंत्री आणि मंत्री करायचं होतं. आणि अशा पद्धतीने बरोबर राहणाऱ्यांना सुद्धा पाठीत खंजीर खुपायचं काम सुनील तटकरेंनी या ठिकाणी केलेले आहे. आपण raigadचा इतिहास जाणता, आपण पाहताय सुनील तटकरेचे वडील ज्यावेळेस वारले त्यावेळेस अंतुले साहेब त्यांच्या घरी गेले होते आणि घरी गेले त्या जाऊन निघत असताना त्यांच्या आईने सुनील तटकरे यांना सांगितलं की अंतुले साहेब मला आपल्याशी बोलायचंय. अंतुले साहेबांनी त्यांनी सांगितलं की माझ्या सुनीलला तुमच्या पदरामध्ये घ्या. अंतुले साहेब अतिशय चांगलं नेतृत्व या maharashtraला आणि या raigadला त्यांच्या रूपाने मिळालेलं होतं. अंतुले साहेबांनी सुनील तटकरेंना आपल्या पदरामध्ये घेतलं. पुढे काय झालं मित्रांनो, या सुनील तटकरेंनी गुरुवर्य असणाऱ्या अंतुले साहेबांचा सुद्धा त्या ठिकाणी घात केला. राजकीय त्यांना सुद्धा संपवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. माणिकरावांना संपवण्याचं काम केलं, जयंत पाटलांना संपवण्याचं काम केलं, सुरेश लाडांना संपवण्याचं काम केलं, बंधू पाटलांना संपवण्याचं काम केलं, sharad pawaraंना सुद्धा संपवण्याचं काम केलं. ना असा हा नेता काय तंगडीवर करतोय, काय डोक्याला हात लावतोय, काय छाती कुटतोय माझ्या karjatमध्ये येऊन. अरे karjat हे आम्हा कर्जतकरांचं आहे, तटकरेंचं सुतारवाडीचं नाहीये. त्यामुळे तू कितीही जरी खोटी आमदार या ठिकाणी आणली तर माझा कर्जतकर कधीही तुझ्या भूलतापांना त्या ठिकाणी बली पडणार नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, मला फार दुःख आहे की बंधू पाटील सारखं नेतृत्व या ठिकाणी त्यांच्या बरोबर व्यासपीठावर उभं राहिलं. मी बंधूंच्या बाबतीत या ठिकाणी सांगेल की ज्या पद्धतीने बंधूंचा राजकीय त्यांनी संपूर्ण उद्ध्वस्त करण्याचं काम सुनील तटकरेंनी त्या ठिकाणी केलं आणि परवाच्या व्यासपीठावर बंधूंची माफी मागतोय का सुरेश लाडांसाठी ते एक मी केलं, ह्या बंधूंना राजकीय संपवलं म्हणून मी बंधूंच्या मुलाला माझ्या बरोबर घेतलं. भारतीय जनता पार्टीने तर त्याला कमी वेळेमध्ये फार मोठं पद सुद्धा त्या ठिकाणी दिलं, परंतु जे बंधूंनाही जमलं नाही, पुत्रप्रेम असं झालं की बंधूंनी परत मुलासाठी rashtravadiचा झेंडा हातामध्ये घेतला. अरे ज्या सुनील तटकरेंनी आपल्याला संपवलं बंधू, त्यासाठी तुमच्या मुलाला मी प्राधान्य दिलं. तुमचा मुलगा म्हणजे मिठी छुरी आहे. हा पंकज पाटील म्हणजे मोठा कलाकार निघाला, तो माझ्या पाठीत खंजीर खुपसायला निघाला. अरे मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, तुझी नस ना नस मी जाणत होतो, तू कशा पद्धतीने गटबाजी करत होता हे माझ्या लक्षात त्या ठिकाणी आलेलं होतं. अविनाशजी कोहलीना या सगळ्या संदर्भात सगळ्या गोष्टीची जाणीव आहे आणि म्हणून आम्ही त्यांना त्याच वेळेस त्या ठिकाणी बाजूला केलं. आणि आज त्या ठिकाणी ज्या पद्धतीने आमचा karjat शहरामध्ये त्या ठिकाणी प्रचार करायला निघालेला आहे, सगळीकडे जाऊन त्या ठिकाणी कोतवाल नगरमध्ये खोट्या पद्धतीने सांगतोय की पाणी या ठिकाणी चुकीचं मिळत नाही. आम्ही पाणी प्रामाणिकपणे आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. परंतु आज मित्रांनो मी या ठिकाणी आपल्याला सांगतो, चव्हाण साहेबांना जायचंय, आता उर्वरित जे काय बोलायचंय ना ते विजयी सभेमध्ये बोलू. तटकरेंचा एवढा समाचार काफी आहे ना? बरं ठीक आहे, मग काय हरकत नाही. अनेक विकासात्मक दृष्टिकोन ठेवून आपण या karjat शहराच्या विकासाला गती देण्याचं काम केलेलं आहे. राहुलजी डालिमकर या ठिकाणी साक्षीदार आहेत. गेले कित्येक वर्ष या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनाचा प्रश्न प्रलंबित होता. मागच्या वेळेला शिंदे साहेब या ठिकाणी karjatला सभेला आले आणि साहेबांना सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये karjatमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन झालं पाहिजे. पाच कोटी रुपयाचा निधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनाला मंजूर करून दिला आणि आज भवनाचं काम त्या ठिकाणी भव्य दिव्य अशा पद्धतीने सुरू झालेलं आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा Mahendra Thorve, आप आगे बढ़ो.
बहुउद्देशीय इमारत या ठिकाणी आपण करत आहोत. अनेक विकासात्मक दृष्टिकोन ठेवून आपण karjatच्या विकासाला गती देण्याचं काम आपण या ठिकाणी करत आहोत. आणि म्हणून मगाशी मी सांगितलं, narendra modi साहेबांनी जे कार्य या संपूर्ण देशामध्ये केलेलं आहे ते अभिमानास्पद कार्य आहे. आणि म्हणून आज राज्यामध्ये सुद्धा देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये सरकार आपलं आहे आणि या सरकारच्या माध्यमातून या विकासाला गती देण्यासाठी रवींद्रजी चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो, जी जी विकास कामे प्रलंबित असतील ती ही नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर तात्काळ karjatच्या विकासाला गती देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू असं अभिवचन आपल्याला या ठिकाणी देतो. मी सर्व कर्जतकरांना पुन्हा एकदा या ठिकाणी विनंती करतो, जो विकास karjatच्या भविष्यासाठी मी या ठिकाणी केलेला आहे, आपण आपलं मत karjatच्या भविष्याला द्या, karjatच्या विकासाला आपलं मत द्या, आपण बदलते karjatला आपण मत द्या, karjatचं नंदनवन करायचं यासाठी आपलं मत द्या. आपण साऱ्यांनी एकत्रपणे येऊन स्वातीताई लाड यांना प्रचंड बहुमताने विजय करण्यासाठी कमल या निशाणी समोरील बटन दाबून, धनुष्यबाणाची निशाणी दाबून प्रचंड बहुमताने आपण यांना विजयी कराल अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांकडे या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय maharahshtra.